तुम्हाला माहीत आहे एक अ, असं म्हटलं जातं, की अ, आपल्याला लांब उडी मारायची असेल ना, तर आपल्याला एक पाऊल थोडंसं मागे जावं लागतं. तरच आपण ती लांब उडी अजून लांबवरती आपली उडी जाते. जसं की बोलतो शेर को थोडा बडी अ, काय त्याला म्हणतात ते?
बडी छलांग लगाने के लिए दो कदम पीछे आना.
<laughs> पीछे आना पडता है. असं म्हणतात ना हिंदीमध्ये, तो असं एक अ, हे म्हटलं जातं की शेर को बड़ी छलांग लगानी हो तो उसे एक कदम पीछे जाना पड़ता है, तभी वो बड़ी छलांग दे पाता है और वो धीरे से जाता है की उसकी अ, मतलब चाल किसी को अंदाज नाही वैसे.
हं. हं. हं.
मग तसंच आहे ते, की भले तो माझ्या आयुष्यामध्ये तो एक काळ आला होता, की ज्यावेळेस मला असं वाटलं की बस आता सगळं संपवायचं. पण समर्थ कृपे म्हणजे देवाची कृपा ती म्हणायची, स्वामींची कृपा, की ज्याच्यामुळे मी त्यामधून निघाले आणि त्यावेळेस मी त्यांना सांगितलं, आता मला काहीच नाही करायचंय. आता जे करायचंय ते तुम्हाला करायचंय आणि मला ह्यामधून काढा ते तुमच्यावरती आहे. आता तुम्हाला काढायचंय, तारायचंय, काय करायचंय ते तुमच्यावर करायचंय. असं मी त्यांच्यावरती सोडलं आणि लिटरली त्यांनी इतकं छान मला त्यामधून बाहेर काढलं. अ, जण अ, ज जणू आपण फुलं कशी, कमळाचं फुल जे चिखलात असतं, त्याला आपण अलगद बाहेर काढावं लागतं. तुम्ही कमळाला खेचून नाही बाहेर काढू शकत. त्याला तुम्ही त्या चिखलातून अलगदच बाहेर काढावं लागतं. त्याला स्वच्छ करावं लागतं पाण्याने आणि तेही अलगदच करावं लागतं आणि मग ते कमळ जातं देवाच्या चरणाशी आणि मग त्याची किंमत किती वाढते.
हं.
मग ते प्रत्येकाला हवं असतं ना, गर्दीमध्ये जेवढे उभे असतात ना आजूबाजूला, प्रत- ए ते देवाच्या फुला देवाच्या जवळचं जे कमळ आहे तेही आम्हाला हवं, ते फुल हवं आहे आम्हाला. तोपर्यंत त्या कमळाला किंमत असते का? जेव्हा ते चिखलात असतं, नसतं. फक्त लोकं बघतात लांबून, फोटो काढतात आणि जातात. पण त्याला ती किंमत नसते. ती किंमत त्याला मिळते देवाच्या चरणाशी आल्यावर. तसंच देवाचंही आहे. जेव्हा तुम्ही देवाला म्हणतात ना, हाक मारता ना मनापासून, की मला तू हवा आहेस, तो येतो तुम्हाला आणि त्याच फुलाप्रमाणेच तिकडनं बाहेर काढतो त्या अडचणीतून आणि अशा ठिकाणी नेऊन ठेवतो ना, ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल.
म्हणजे सगळं तू स्पिरिच्युअल त्याच्यानंतर झालीस की त्याच्या आधीपासून होते?
नाही, मी स्पिरिच्युअल पहिल्यापासूनच होते. मला विश्वास पहिल्यापासूनच खूप होता. पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो क्षण येणं खूप गरजेचं असतं आणि त्यामध्ये ना आपल्याला ना हा क्षण का आयुष्यामध्ये गरजेचं आहे, की त्यामुळे आपल्याला कळतंही, की आपल्या जवळचं कोण आहे, लांबचं कोण आहे, नाती काय आहेत जवळची.
हो.
जे अगोदर आपल्याला सो कॉलेज म्हणत, "अरे तेरे लिए तो सब कुछ." म्हणजे तुझ्या भाऊ वगैरे सगळे सगळे हे जी नाती असतात, ह्या नातीचं खरं अर्थ जो आहे तो त्या क्षणाला आपल्याला कळतो. ज्यावेळेस आपल्यावरती जे प्रॉब्लेम्स येतात, आपण जेव्हा एकदम खंगले जातो, त्यावेळेस खरी नाती कळतात.
हं.
आपल्यासोबत कोण आहे आणि आपल्यासोबत कोण नाही आहे.
अगदीच.